श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी यांच्या मनात आत्मिक शांती आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे त्यांनी मार्ग निस्वार्थी लोकसेवा प्रेम श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे स्वामी समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते आपल्या सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख शांती आणू शकतो स्वामींमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते श्रीस्वामी समर्थ नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगले दिवस बनवण्यासाठी वाईट दिवसांशी लढावी लागेल आयुष्यात कोणतीही गोष्ट शाश्वत नसते त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती बदलतेच गरजेपेक्षा जगात संकट देणारा माणूस कितीही मोठा असला तरी तो देवाच्या कृपेपेक्षा कधीच मोठा असू शकत नाही वीणाचा सर्वात मोठा स्रोत्र म्हणजे तुमचे स्वतःचे विचार त्यामुळे मोठा विचार करा आणि जे मन जिंकले ते जिंकण्यासाठी नेहमी स्वतःला प्रेरित करा त्याला आधीच प्राप्ती झाली आहे कारण त्याने शांती प्राप्त केली आहे अशा माणसासाठी सुखदुःख थंडी उष्णता आणि मोठा अपमान सारखाच असतो अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येत नाहीत कारण फक्त त्या लोकांमध्येच त्या उत्तम प्रकारे पार पाडण्याची क्षमता असते कोणी काही बोलले तरी शांत राहा कारण सूर्य कितीही प्रखर असला तरी समुद्र आटत नाही ज्याच्याजवळ तुमच्यासाठी काहीच किंमत नाही तिथे थांबणे अयोग्य आहे मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाच्या मनात जेव्हा आपण कोणी आपला हात आणि सोबत राहणे दोन्ही सोडतो तेव्हा देव एक ना एकाला तरी कोणाच्या रूपात आपले बोट धरायला पाठवतो मनावर ताबा न ठेवणाऱ्यांचे मन हे त्यांच्यासाठी शत्रूप्रमाणे वागते एखाद्या व्यक्तीने श्रद्धेने इच्छित गोष्टींचा सतत विचार केला तर त्याला हवे ते बनू शकते जगासमोर जिंक तो जिंकतो तो जिंकतो असे नाही तर कोणत्या नात्यांसमोर कधी कुठे काय करावे काय बोलावे ज्याला हे माहीत आहे तो देखील विजेता आहे जे बुद्धी सोडून भावनेने वाहून जातात त्याला कोणीही मूर्ख बनवू शकतो काळाच्या आधी मिळालेल्या गोष्टींची किंमत कमी होते आणि त्या गोष्टींची काळानंतर किंमत गमावतात कृतीच्या संभाव्य परिणामांमुळे मिळणारे बक्षीस हार नफा नुकसान प्रसन्न आठवण इत्यादींच्या चिंतेने ग्रासून जाऊ नये आत्मा जुन्या शरीराला जसे आहे तसे तोडतो जसे मनु माणूस आपले जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो पाण्यात तरंगणाऱ्या बोटीप्रमाणे वादळतीला ध्येयापासून दूर घेऊन जाते त्याचप्रमाणे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो पण तुमच्या मनातील शंका दुसरा डोंगर बनवू शकतो आपण आपल्या मार्गावर चालत असताना स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे वेळ कधी सारखी नसते इतरांना विनाकारण रडवणाऱ्यांनाही रडावे लागते तुमच्या इच्छाशक्तीने स्वतःला आकार देऊ नका स्वसंरक्षणाने कधीही स्वतःला अपमानित करू नका असा हा स्वतःचा एकमेव मित्र आहे आणि इच्छा देखील स्वतःचा एकमेव शत्रू आहे तुमच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका तुमचे मन समजून घ्या तुमचे दुःख हे तुमचे मन बदलणारे आहे असे म्हणाल तर उठायचा प्रयत्न करा लढा आणि आपले कर्तव्य पूर्ण निष्ठेने करा बाकी कदाचित देवावर सोडा प्रत्येक दिवस चांगला नसतो पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं नक्कीच असतं धीर धरा कधीकधी तुम्हाला जीवनातील सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते रणणे थांबवा स्वतःच्या संयमा समस्यांशी लढायला शिका कारण तुम्हाला साथ देणारे देखील स्मशानभूमीच्या पलीकडे जात नाहीत जेव्हा वेळ न्याय देते तेव्हा ती साक्षीदारांची गरज नसते भेटवस्तू ही खरी आणि पवित्र तेव्हाच असते जेव्हा ती मनापासून योग्य व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी दिली जाते आणि जेव्हा देणाऱ्याला भेटवस्तूच्या बदल्यात काहीही अपेक्षा नसते सौंदर्य तुमच्या वृत्तीत आहे काहींना चिखलात उमलेल्या कमळाचा मोह होतो तर काहींना चंद्रातील डागही दिसतात हे अजून जो कोणी जाते पूर्ण श्रद्धेने पूजा करत असेल तर मला त्याची त्या ते देवतेवरची श्रद्धा दिसते उद्या कोणाचा अचानक होत नाही सूर्य ही हळूहळू उगवतो आणि मावळतो ज्यांच्याकडे संयम मा आहे तो जग उजळवू शकतो मन चंचल असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे अवघड आहे पण सरावाने ते नियम मिंत्रित करता येते अहंकार आणि संस्कार यात फरक आहे इतरांपुढे नतमस्तक होऊन अहंकार सुखी होतो नतमस्तक होऊन संस्कार स्वतः आनंद होतात सर्वांची सेवा करा पण कोणाकडूनही आशा ठेवू नका कारण सेवेची खरी किंमत फक्त देवच देऊ शकतो जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा ओरडण्यासाठी तुम्हाला ताकदीची गरज नसते पण गप्प राहण्यासाठी खूप ताकद लागते जे तुझे आहे ते तुझ्यासोबतच राहील ते हिसकवायला सगळं विश्व एक झालं तरी ते तुझ्यासोबतच राहील स्वर्गातूनही जगात दोन प्रकारच्या व्यक्ती असतात एक जो शक्तिशाली होऊन मापही करतो आणि दुसरा जो गरीब होऊनही दान करतो प्रेम हे शरीर किंवा सौंदर्य पाहून होत नाही एखाद्या व्यक्तीला चांगले ओळखत असताना इतरांचे बोलणे ऐकून त्याच्याबद्दल कोणतेही अनुमान काढणे मूर्खपणाचे लक्षण आहे स्पष्ट हेतूने विचारले तर देव नशिबापेक्षा जास्त देतो जे घडले ते चांगलेच होते जे घडते ते चांगल्यासाठीच घडते जे होईल ते चांगले, चांगले होईल माझे तुझे लहान मोठे तुझा माझा परका तुझ्या मनातून पुसून टाक मग जेव्हा धमाका सुरू होईल तेव्हा सर्व काही तुमचे आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा शेवट असे काही नसते नेहमीच एक नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते जीवनात आनंदी राहायचं असेल तर त्याकडे अधिक लक्ष द्या जे तुमच्यासोबत आहे इतरांकडे काय आहे यावर नाही त्या दिवशी आपल्या सर्व संकटांचा अंत होईल ज्या दिवशी आपल्याला खात्री होईल आपले सर्व कार्य भगवंताच्या इच्छे इच्छेने होते संकट संयम समृद्धीमध्ये दयाळूपणा आणि संकटात सहिष्णुता ही स्पष्ट स्पष्ट आणि सरळ बोलणाऱ्या उत्तम लोकांची लक्षणे आहेत त्यांचे बोलणे नक्कीच कठोर आहे पण तो कधीही कोणाची फसवणूक करत नाही जे तुम्हाला चांगले वाटेल ते घ्या जे ते ग, वा वाईट आहे वा वा ते नाही मग तो गरीब असो किंवा माणूस असो वाईट मोठा असो व छोटा तो नेहमीच विनाशाला कारणीभूत ठरतो कारण जहाजाला छिद्र लहान असो वा मोठे कुठे ते लहान छिद्र पूर्ण जहाजाला बुडवते ते पण तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करू शकता आणि अर्थातच शेवट बदलवू शकता जेव्हा आशा तुटायला लागते मार्ग दिसतच नाही तेव्हा मित्रांनो एकदा भगवद्गीता नक्की वाचा श्रीकृष्ण म्हणतात त्या मनुष्याने परिणामांची चिंता न करता लोभ न ठेवता निस्वार्थीपणे पक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पडावे अंधारात जसा प्रकाश चमकतो तसे सत्यही चमकते म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri, Shri Swami Samaratur, Shri, Shri, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur Shri Swami Samaratur, Shri Swami Samaratur, Swami Shri Swami Samaratha, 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 Shri Swami Samaratha.